Hi, good morning friends. चलो, आपने सभी आपल्या सगळ्यांनी तुम्ही माझे सगळे फोटोज वगैरे इन्स्टावरती, फेसबुकवरती, नंतर स्टेटसवरती बघितलेले आहेत. पण त्या इव्हेंटचा एक छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या इव्हेंटमध्ये आम्ही काय केलं तो. सो ही माझी सगळी नेटवर्क आहे. हा जो तुम्ही फोटो बघताय तो ही माझी टीम आहे. ही टीम मी गेले 3 महिन्यामध्ये बिल्ड केलेली आहे आणि खूप मी सक्सेस बिल्डर अचीव केलेली आहे लेवल आणि खूप मी हॅपी आहे, हेल्दी आहे. वेट लॉसचा रिझल्ट मी माझ्या एका फ्रेंडला दिले आहे, मीनाक्षी जाधव. सो हा तिचंही रिकग्नेशन छान झालं, तिला ट्रॉफी मिळाली. सो 2 मंथमध्ये तिने 3.5 केजीचा वेट लॉस केलेला आहे. आणि ह्या इव्हेंटमध्ये हे जे मनीष जावळे सर तुम्हाला दिसतात, हे सर आले होते, ज्यांना की 25 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, जे की जवळपास ज्या वेळेला हर्बल लाईफ आपल्या महाराष्ट्रामध्ये आलं त्यावेळेला ते जॉईन झालेलं. ज्यावेळेला की ते कॉलेज गोईंग स्टुडंट होते त्यावेळेला, तेव्हापासूनचा त्यांचा सफर आम्ही ऐकला. सो त्यांनी जे स्ट्रगल केलं, त्या स्ट्रगलमधून त्यांनी हे जे त्यांचं साम्राज्य उभा केलं, ह्या गोष्टी बऱ्याच गोष्टी शिकलो. त्याचबरोबर हे न्यूट्रिशन आपण का घेतलं पाहिजे आणि का घेण्याची गरज आहे, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही या इव्हेंटमध्ये शिकलो. सो हे झालं आमचं लर्निंग, म्हणजे शिकण्याचा भाग झाला. पण त्याचबरोबर आम्ही ही अशी मस्ती धम्माल सगळ्यांनी केली. खूप साऱ्या लोकांच्या ओळखी झाल्या, खूप साऱ्या लोकांचे एक्सपिरियन्स ऐकले, खूप साऱ्या लोकांनी कशा कशा परिस्थितीमधून त्यांनी आपलं साम्राज्य उभा केलं हे ऐकलं. सो त्यामुळे आपणही कसं काम केलं पाहिजे, आपली ऑर्गनायझेशन आपण कशी मोठी केली पाहिजे, हेल्थबरोबर आपण wealth कसं मिळवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही या इव्हेंटमध्ये शिकलो. सो तुम्हालाही असे इव्हेंट अचीव करायचे असतील, आमच्यासोबत यायचं असेल तर तुम्हीही माझ्या कम्युनिटीला जॉईन होऊ शकता. आणि जर तुम्हाला कुठलेही हेल्थचे रिलेटेड जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर तेही तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता आणि आम्ही त्याचं सोल्युशन तुम्हाला देऊ शकतो. सो हे सगळे माझे इव्हेंटचे फोटो आहेत. ही माझी फर्स्ट लाईन आहे, ही माझी सेकंड लाईन आहे आणि या सगळ्यांबरोबर मी हा सफर छान केला आहे. गेले 3 महिने झाले तुम्ही सगळे माझे व्हिडिओज बघत आहात इन्स्टावरती, स्टेटसवरती, फेसबुकवरती. सो तुमच्या सगळ्या ह्या प्रतिसादामुळे मी आज इथे पोहोचली आहे. सो मी खूप हॅपी आहे, हेल्दी आहे आणि इथून पुढे मी अजून खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि खूप सुंदर हेल्दी निरोगी आरोग्य मी सगळ्यांना देण्यासाठी तयार आहे. तुम्ही तयार असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much.